केला.
मी लाजणारच नाही, तू बघ तू. असं बघायचं पहिला चालू.
जय श्रीराम मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Prernataibhosle या यूट्यूब चॅनलवरती. आणि खरं तर vlog आजपासून चालू करावं असं म्हणणं आहे माझं, तर आपल्या सर्वांचं सहकार्य नक्कीच राहील असं मला तरी वाटतं. तर काहीच नाही, आम्ही सकाळी असंच फेरफटका मारण्यासाठी आलो होतो. व्हिडिओ शूटिंग माझा भाऊ करतोय. आपण जसं बोलतो आणि तसं बोलावं.
व्हिडिओ चालू आहे.
असं इथं झाडं पण होते, तर आम्ही इथं झाडं वगैरे बघायला आलो. तसंच शूटिंग देखील थोडंसं व्हिडिओ शूट करून घेतलं.
मला बोलायलाच ना की कॅमेरा समोर
आता तुम्ही म्हणाल फेरफटका मारायला आली आहे आणि अशा जसं आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघता मला तसंच ड्रेस वगैरे आहे की ही कंटिन्यू असंच राहते असं म्हणाल, असं काही नाही. तर थोडंसं रील्स वगैरे शूट करावं म्हणून आलं होतं. आणि बॅकग्राऊंड बघू शकता तुम्ही, इकडे वळव. आणि थोडंसं एखादी वगैरे खूप सुंदर असे झाड आहेत बघू शकता. एखादं झाड पण घेऊन जावं, रोपटं घेऊन जावं असंही म्हणणं आहे. आणि खरं सांगायचं झालं ना, वातावरण खूप भारी आहे. तर असे तुळशीचे रोपटे देखील इथं विकायला ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
इकडे दाखव, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये पण दोन प्रकारचे असतात. त्याच्यामध्ये
कृष्ण तुळशी म्हणून पण असतं, एवढं माहिती आहे. आणि इकडे काय शोचे वगैरे झाडे आहेत, तिकडे दाखव.
दाखवायला काय.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि खरं तर ना कॅमेरासमोर बोलण्याचं धाडस आहे, पण साहजिक असं व्हिडिओ आपण काढतो ना तेव्हा थोडंसं दबाव येत आहे की बोलायचं काय नेमकं. आणि कॅमेरासमोर बोलते वेळेस
नॉर्मल बोलणं तत्पुरती थोडंसं आपण व्हिडिओच्या मार्फत आपण
बोलतो, जे काही कंटेंट असतं तेवढं बोलतो आणि सोडून देतो. पण इथं नॉर्मल बोलणं म्हणजे थोडंसं अवघडच जातंय मला. पण समजून घ्या, कसं आहे आपली ताई आहे म्हणजे समजून घेणारच एवढं मला माहिती आहे. तर बघू शकता इथं बरेच ठिकाणचे झाडं लावलेले आहेत. आणि कसं आपण गावाकडे म्हणजे कसं असतं बघा की एखादं शेजारच्याचं एखादं फांटी तोडून आणलं, रोप वगैरे आणलं तर लावलं तर लगेच लागून जातं. पण इथं सिटी जी टाईप असतं तिथं ना कुणाचंही झाड तोडता आपल्याला येत नाही, नाही
तर आपल्याला फटकेच भेटतील.
तर म्हणून बऱ्याच ठिकाणी असे काही सोय केलेले असतात, विकत विक्री करून घेऊ शकतो आपण. भैया इकडे थोडंसं खाली कर कॅमेरा. हे दोन घेतलोय आम्ही, तसे दोन आम्ही झाडं घेतलोय आणि आता आम्ही निघतोय घराकडे. तर खरं तर मला मेन महत्त्वाचं सांगायचं झालं तर बऱ्याच ठिकाणातून मला डी एम्स येतात की ताई तुम्ही नेमकं कुठून आहात वगैरे म्हणून. तर सांगायचं असं तर मी नेमकं महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातून येते. तर बऱ्याच ठिकाणातून मला डी एम्स येतात की ताई तुम्हाला आम्हाला भेटायचं आहे वगैरे म्हणून. तर आता बरेच ठिकाणातून मला शिवजयंतीच्या कार्यक्रम वगैरे येत आहेत, तर त्यानिमित्ताने मी ज्या ज्या लोकेशनवरती येत जाईल, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रमासाठी येत जाईल ना, त्या त्या ठिकाणी मी नक्कीच आजूबाजूचे परिसरातील जे शिवभक्त आहेत, जे की माझ्यावरती जीवापाड प्रेम करतात, त्यांच्याशी मी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत जाईल. तर ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम राहतील त्या त्या ठिकाणीचं मी पोस्ट टाकत जाईल आणि नक्कीच तेव्हा आपण भेटू. आणि तर माझी इंस्टाग्राम I D अशी आहे की Shivkanya dot ninety six K dash असं आपलं इंस्टाग्राम I D आहे. तर ज्यांनी कोणी फॉलो नाही केला असेल त्यांनी नक्कीच फॉलो करा. आणि आपलं हे यूट्यूब चॅनलवरती पहिलं व्लॉग आहे असं साहजिक बोलण्याचं, तर आपण सर्वजण भरभरून प्रेम द्याल हीच अपेक्षा बाळगते आणि इथं थांबते. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय शिवराय, रामकृष्ण हरी.